दिनांक अठरा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास बागलाण तालुक्यातील मांगीतुंगी परिसरातील दसवेल राजापूर फाट्यावर बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सविस्तर असे, नवापूर पुणे ही बस सेवा nashikच्या दिशेने येत असताना बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात बावीस ते पंचवीस प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात परिसरातील नागरिकांनी सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे व मराठा विद्याप्रसाराचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद सोनवणे यांच्याशी संपर्क साधून त्यांनी तात्काळ अपघातस्थळी दोन स्कूल बस जखमींना उपचारासाठी घेऊन जाण्यास मदत केली आहे. जखमींना प्रथमतः ताहाराबाद सटाणा आणि नंतर मालेगावकडे उपचारासाठी रवाना केले आहे. स्थानिक नागरिकांनी देखील बचाव कार्य करण्यास मदत केली आहे. तसेच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी देखील घटनास्थळी पोलीस पथकासह धाव घेत बचाव करण्यास करण्यास मदत केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात रेड्या वाकडी पिंपळनेर, मंगेश गावंडे तिरुपती नगर सटाणा, मेघराज गांगुर्डे मुल्हेर अशा रमेश शेलार चौगा बर्डी सटाणा, प्रशांत दिगंबर पाटील इंदिरानगर nashik, अरविंद मावशी नवापूर, प्रमिला कोठावदे वीरगाव, चालक रितेश रावण कुवर कोकणगाव, वाहक शिवाजी बागुल गणेश राजेंद्र देवरे राहणार डांग सौदाने, बेबी नाना अहिरे चौगाव बर्डी सटाणा, ज्योती गोवर्धने सोनवणे चौगाव बर्डी सटाणा, लता नंदू शेलार चौगाव बर्डी सटाणा, विनयना मुरलीधर देवरे चौगाव बर्डी सटाणा हे प्रवासी या भीषण अपघातात गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात व मालेगाव या ठिकाणी तात्काळ हलविण्यात आले आहे. या अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस करीत आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी सटाणा.